महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी दिग्विजय सूर्यवंशी यांच्या महापौर काळात सांगली दौऱ्याच्या वेळी शंभर कोटी निधी महापालिका क्षेत्रासाठी देण्याचे आश्वासन दिले होते. सदर विषयाचा माजी महापौर श्री दिग्विजय सूर्यवंशी यांनी केलेल्या वारंवार पाठपुराव्याला यश मिळवून दिलेला शब्द खरा केला व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेसाठी नागरी सेवा व सुविधा या निधीतून पन्नास कोटी इतका भरघोस निधी दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी अध्यादेशाने जाहीर केला. परंतु सदर प्रास्ताविक प्रस्तावित कामात काही कामे दुबार, काही कामात तांत्रिक अडचणी, तर काही तर काही प्रस्तावित कामामध्ये रक्कम कमी जास्त होते, ती त्या सुधारणा करून दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुधारित अध्यादेश जाहीर केला आहे. या अध्यादेशातून महापालिका क्षेत्रातील सर्व समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, महापालिकेच्या भविष्याच्या दृष्टीने व शहराची शोभा वाढवण्यासाठी उपयोगी अशी विविध विकास कामे, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण करणे, छत्रपती संभाजी महाराज यांचा नवीन पूर्णाकृती पुतळा बसवणे व परिसर सुशोभीकरण करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नवीन पुतळा बसवणे व परिसर विकसित करणे, मुस्लिम समाजास लहान मोठ्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक हॉल बांधणे, बसवेश्वर महाराज पुतळा सुशोभीकरण करणे, महानगरपालिका क्षेत्रातील उद्याने विकसित करणे, सांगली शहरात होत असलेल्या नव्याने पक्षी संग्रहालयासाठी लागणाऱ्या वाढीव निधीची तरतूद, महापालिका क्षेत्रात वारंवार खराब होणारे रस्ते ट्रेमिक्स पद्धतीने काँक्रिटीकरण करणे, मिरज शहरातील वीरशैव कैकय्या समाज स्मशानभूमी विकसित करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बांधणे, विशेष म्हणजे सांगली शहरातील मुख्य बाजारपेठेतील पार्किंगची समस्या कमी करण्यासाठी नवीन बहुमजली वाहनतळ विकसित करणे, शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने संवेदनशील व मुख्य चौकात अत्याधुनिक अशी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसर विकसित करणे, अशा विविध शहराच्या भविष्याच्या दृष्टीने व समाज उपयोगी अशी कामे या निधीतून करण्यात आलेली आहेत. सदर निधीसाठी पकडण्यात आलेली आहेत. सदर निधीसाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मोलाचे सहकार्य दिल्याबद्दल सदर कामाचा पाठपुरावा करीत असताना राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे राज्याध्यक्ष माननीय इद्रिसभाई नायकवडी, सांगली जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे, सांगली जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय वैभव पाटील, कार्याध्यक्ष माननीय जमीलभाई बागवान, माजी नगरसेवक तथा जिल्हा नियोजन सदस्य माननीय वीरेंद्र थोरात, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक व विद्यमान नियोजन सदस्य अतहर नायकवडी, महिला अध्यक्षा राधिकाताई हारगे यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल त्यांचे व महायुतीतील सर्व सन्माननीय नेत्यांचे व पदाधिकाऱ्यांचे देखील आभार.
महाराष्ट्राच्या युती शासनात सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी घेतला आणि त्यानंतर अर्थ व नियोजन खात्याची जबाबदारी दादांच्याकडे आली. तत्पूर्वी दादांनी सांगलीला भेटीच्या वेळेला या ठिकाणी काही विकास कामांसाठी शंभर कोटी रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. त्याचा या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर त्यातील पहिल्या टप्प्याचा सर्क्युलर या ठिकाणी आता सत्तावीस जून रोजी प्रसारित करण्यात आला. त्यात सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील विविध भागातील विविध विकास कामं आहेत. त्यात अनेक उद्यानं विकसित करण्याचे आहेत, तिन्ही शहरातली काही उद्यानं विकसित करण्याचे आहेत, काही समाजाच्या स-, स्मशानभूमी, वीरशैव कक्कय्या समाज असेल, लिंगायत समाज असेल मिरजेचा, त्यांच्या स्मशानभूमी विकसित करण्याचा, काही महापुरुषांचे पुतळे आणि परिसर, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा सांगलीचा पुतळा, त्या परिसरातलं सुशोभीकरण, नवीन शिवछत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभा करण्याचं काम, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं परिसराचं रिनोव्हेशनचं काम आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारका स्मारकाचं त्या ठिकाणी उर्वरित शेवटच्या टप्प्यातलं काम यासाठी म्हणून सुद्धा भरीव निधी या, या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर ही यादी बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सांगली, मिरज आणि कुपवाड तिन्ही शहरांना समान न्याय द्यायचं काम या यादीत झालेलं आहे. त्याचबरोबर सर्व समाज घटकांना सामावून घेण्याचं काम यात झालेलं आहे. सांगलीतील मुस्लिम समाजाला या ठिकाणी ईदगाह मैदानावर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी म्हणून, कारण सांगली शहरातील मुस्लिम समाजाचा मालकीचा कोणतंही असं हॉल नाही आहे जिथं कार्यक्रम छोटे मोठे करू शकतात. ही उणीव लक्षात घेऊन आणि त्यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी सांगलीच्या ईदगाह हॉल मैदानावर त्या ठिकाणी सांस्कृतिक हॉल बांधण्यासाठी म्हणून रुपये तीन कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अनेक अशी कामं आहेत ज्याची यादी आपल्याकडे आम्ही दिलेली आहे. त्याचबरोबर ही सर्व कामे लवकरात लवकर मार्गी लागावीत, ते ते विभाग त्यासाठी कार्यरत आहेत. जवळपास या जुलै अखेरपर्यंत कार्यारंभ आदेश त्याचे निघावेत अशा पद्धतीनं नियोजन झालेलं आहे. आणि मला वाटतं की ऑगस्टच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात कामांना प्रत्यक्षात प्रारंभ होईल आणि त्यासाठी कदाचित त्यावेळेला आमचे नेते या ठिकाणी उपस्थित असतील आणि लगेचच दुसरा टप्पा सुद्धा लगेचच्या काळातच आचारसंहितेपूर्वीच तो सुद्धा टप्पा या ठिकाणी पूर्ण होण्याची शक्यता आहे, तो सुद्धा या ठिकाणी येईल. आणि उर्वरित विकास कामं, उर्वरित लोकांच्या काही मागण्या असणारी प्रलंबित कामं त्यात आहेत. या ठिकाणी नवीन गोष्ट म्हणजे आपल्या आपत्ती व्यवस्थापनासाठी म्हणून सुद्धा एकतीस कोटीचा निधी त्या ठिकाणी आमचे अनिल भाईदास पाटील माननीय कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्याकडे मंजुरीसाठी आहे आणि ते लवकरच या दोन चार दिवसात ते सुद्धा मंजुरी होऊन जाईल. त्यात महापालिका आणि जिल्हा परिषद अशी विभागणी आहे. पण या कामासाठी खास करून आमचे माजी महापौर आदरणीय दिग्विजय सूर्यवंशी हे महापौर असताना दादांनी दिलेलं आश्वासन होतं, त्याचा पाठपुरावा त्यांनी वीरेंद्र थोरात, अर्थात नायकवडी वगैरे आमच्या सर्व या टीमनं केलेला आहे आणि ते करून आज पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणून सुद्धा ते प्रयत्नशील होते. लवकरच दुसरा टप्पा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मंजूर होऊन मिळेल.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी आम्हाला सांगली महापालिकेला पन्नास कोटीचा निधी दिला. त्या निधीमध्ये आपण मागणी पूर्वी केली होती, अजितदादांनी जाहीर केलं होतं, त्या पद्धतीने आम्हाला निधी आलेला आहे. यामध्ये बसवेश्वर महाराजांचा पुतळा सुशोभीकरण असू दे, त्याचबरोबर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुशोभीकरण असू दे, होळकर स्मारक असू दे, त्याचबरोबर मुस्लिम समाजासाठी आपल्याला सांस्कृतिक हॉल आम्ही त्यामध्ये धरला आहे आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सुरक्षेसाठी आपण दोन कोटीचा सी सी टी व्हीचे कॅमेरे धरलेले आहेत. त्याचबरोबर इंटरनॅशनल स्केटिंग ट्रॅक हे करण्यासाठी दीड कोटी रुपये तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर इथले जे रस्ते खराब होत आहेत त्यासाठी ट्रिमिक्स पद्धतीचे रस्तेही आपण याच्यामध्ये धरलेले आहेत. बागा आहे सुशोभीकरणासाठी, त्यासाठी दोन कोटीची तरतूद केलेली आहे. या अशा अशा पद्धतीनं आपण जो निधी आलेला आहे तो निधी वर्ग करून महापालिकेकडं हे कामाचे आपण ह्या पंधरा ऑगस्टपर्यंत काम सुरुवात करायचा आमचा असा मानस आहे. त्याचबरोबर आपण अजितदादांकडे जी मागणी केली होती, पूर पूर सारखा येतोय सांगलीमध्ये आपत्ता व्यवस्थापनाची आणि शहरी नाल्याचं, तोही मार्गी लागायचा आमचा प्रयत्न आहे, तोही मार्गी ला लागेल असं मला वाटतंय. या ह्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्वच विकास महायुतीचे सर्व नेते मंडळींनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचं जे काय हा निधी आहे मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. आम्ही येणाऱ्या पन्नास कोटीचा निधी आमचा आणण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि तो आम्ही.